नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महेश गायकवाड हा हिरा आहे, या हिराला सर्वांनी जपले पाहिजे. आपल्या कल्याण महोत्सवाच्या सांगता समारोहात नारायण पाटील यांचे प्रतिपादन. स्वामी विवेकानंद म्हणायचे, मला ध्येयाने पछाडलेले 5 योगी द्या, मी समाजात क्रांती घडवून आणतो. याच 5 योग्यांपैकी महेश गायकवाड हा ध्येय वेडा योगी आणि हिरा आहे.
या हिऱ्याचे संरक्षण तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून केले पाहिजे, असे प्रतिपादन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण पूर्व विधानसभा प्रमुख नारायण पाटील यांनी आपला कल्याण महोत्सवाच्या सांगता समारोह प्रसंगी उपस्थितांना संबोधित करताना केले. कोणत्याही राजकीय पक्षाच्या नेते मंडळी, मंत्री, खासदार, आमदार यांच्या उपस्थितीशिवाय केली गेली सलग 9 दिवस यशस्वीपणे पार पडलेल्या कल्याण पूर्वेतील आपल्या कल्याण महोत्सवाची सांगता रविवारी विविध कार्यक्रमांच्या आयोजनाने मोठ्या उत्साही वातावरणात करण्यात आली. मातोश्री गुंजाई फाउंडेशन प्रणित आणि आपला कल्याण महोत्सव प्रतिष्ठान या सेवाभावी संस्थेच्या विद्यमाने 21 डिसेंबर ते 29 डिसेंबर या दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवाच्या सांगता समारोहास नारायण पाटील यांनी उपस्थिती दर्शवून उपस्थितांना संबोधित केले. आपल्या भाषणात महेश गायकवाड यांच्या कार्याचे कौतुक करताना ते पुढे म्हणाले की स्वामी विवेकानंद म्हणाले होते, मला ध्येयाने पछाडलेले 5 योगी द्या, मी समाजक्रांती घडवून आणतो. या 5 ध्येयान वेड्यापैकी महेश गायकवाड एक ध्येयवेडा व्यक्ती आहे. खरं तर कल्याणच्या हितासाठी महेश गायकवाड सत्तेत पाहिजे होते, परंतु सत्ताधारी असे आहेत की भविष्यात कदाचित सूर्य उगवायचा आणि कधी मावळायचा हे सत्ताधाऱ्यांच्या हाती असू शकते, अशी आजची परिस्थिती आहे. म्हणून महेश गायकवाड याला सत्तेपर्यंत जाता आले नाही. तरी सुद्धा या ध्येयवेड्या हिऱ्याला तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून संरक्षण दिले पाहिजे, असेही ते म्हणाले. सलग 9 दिवस चाललेल्या या आपल्या कल्याण महोत्सवाच्या सांगता समारोपात 0 डिग्री या डान्स अकॅडमीच्या बालकलाकारांनी आपली नृत्यकला सादर करून उपस्थितांचे मनोरंजन केले. तर सतीश अप्पा सोनावणे प्रस्तुत महाराष्ट्राची गौरवगाथा या संगीत नृत्य गायन या कलेतून महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन घडविले. या दरम्यान आयोजकांच्या वतीने ज्येष्ठ नागरिक तसेच पत्रकार यांचेसह अनेक मान्यवरांचा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष महेश गायकवाड, प्रतिष्ठानचे अध्यक्ष दिलीप दाखिनकर तसेच महोत्सवाचे अध्यक्ष कृष्णा पाटील यांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष प्रशांत बोटे यांच्या सलग 9 दिवसांच्या सूत्रबद्ध नियोजनाने संपन्न झालेल्या आपला कल्याण महोत्सवाचा आनंद लुटण्यासाठी कला आणि उत्सवप्रेमी रसिकांची उत्सव ठिकाणी प्रतिदिन हजारोंच्या संख्येने उपस्थिती दिसून येत होती. कोणत्याही राजकीय पक्षाच्या राजाश्रयाशिवाय सलग 9 दिवसांचा महोत्सव यशस्वीरित्या आयोजित करून तो तडीस नेल्याबद्दल विविध स्तरावरून महेश गायकवाड यांचे कौतुक होत आहे.
पर्यंत पोहोच असेल येथील सर्व नागरिकांनी जरा कृपया लक्ष द्या. 1 डिसेंबर मध्यरात्री 12 वाजून 1 मिनिटांनी म्हणजे 31st, आपण हा 31st कशा प्रकारचा साजरा करतो आपण अनेक वेळा बघितलं असेल. मद्य, पार्टी आणि डान्स याच्यामध्ये त्या ठिकाणी हा 31st साजरा केला जातो, परंतु ही आपली संस्कृती नाही आहे, ही इंग्रजांची प्रथा आहे आणि म्हणून ते 31 डिसेंबरच्या इंग्रजी वर्षाला अशा प्रकारचा कार्यक्रम घेत असतात. याला आमचे हिंदुस्थानातले युवक त्याचे बळी पडत आहेत आणि म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी 31 डिसेंबर मध्यरात्री 12 वाजून 1 मिनिटांनी आपल्या हिंदू संस्कृतीचा रक्तदानासारख्या जागी पवित्र आणि पुण्याचं काम करणारा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. 31 डिसेंबरच्या मध्यरात्री 12 वाजून 1 मिनिटांनी संपूर्ण महाराष्ट्रातले युवक एका ठिकाणी येतात आणि ते रक्तदानाचं महान कार्य करतात. एक इंग्रजी वर्षाचं स्वागत रक्तदानासारख्या महान कार्याने करण्यासाठी आपण कल्याणला शाहू उद्यानासमोर दादासाहेब क्रीडांगण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आपलं रक्तदान हे नवीन वर्षासाठी एक पुण्याचं आणि महान कार्य ठरणार आहे. आपल्या सर्वांना मी विनंती करतो, जे जे रक्तदाता असेल त्यांनी दादासाहेब गायकवाड या ठिकाणी यायचं, त्यांना सन्मान चिन्ह आणि गौरवपत्र देण्यात येईल, याची नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.